सर्वांना हरिओम. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. नवविधा भक्तीचे 9 प्रकारापैकी आपण श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन आणि वंदन ह्या 6 भक्तीचे निरूपण ऐकले. आता सातवी भक्ती दास्यभक्ती आहे. दास्यभक्ती म्हणजे काय त्याचा आपण आज या भागात थोडक्यात विचार करणार आहोत. भगवंत आपला धनी, मालक, स्वामी आहे आणि आपण त्याचे दास आहोत ही बुद्धी असणे म्हणजे दास्यभक्ती आहे. सोप्या भाषेत अर्थ सांगितला दास्यभक्तीचा. भगवंत हा आपला धनी आहे, मालक आहे, स्वामी आहे आणि आपण सर्वजण त्याचे दास आहोत ही बुद्धी असणे म्हणजे दास्यभक्ती होय. पण दास म्हणजे नोकर नाही, गुलाम तर नाहीच. आणि तसं असतं तर मग नारायण सूर्याजी ठोसर हे रामाचे दास झाले नसते. कोण आहेत ते? नारायण सूर्य ठोसर कोण आहेत? रामदास स्वामी. प्रत्यक्ष दास पारमार्थिक असतो आणि जे गुलाम असतात, नोकर असतात, ते प्रापंचिक असतात. दास झाल्याने आपल्याला परमार्थ सोपा जातो, आपली परमार्थात उन्नती होते आणि आपल्याला आपलं ध्येय गाठता येतं, म्हणजे मोक्ष प्राप्त करून घेता येतो. पण आपण जर गुलाम झालो, संसारामध्ये कोणाचे नोकर झालो, तर आपल्याला मायेच्या कचाट्यात सापडून जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकावे लागते. आणि त्यामुळे दास आणि नोकर यांच्यातला फरक आहे. मग आपण दास्य कसे करावे? अकृत्रिम करावे, म्हणजे स्वाभाविकपणे करावे. आपले दास्य नैसर्गिक असावे, अंगचोरपणा व्यवहारामध्ये सुद्धा मालकाला सहन होत नाही. मग सदैव अंगी जळून राहिलेल्या आणि अंतर्यामीचे सर्व विचार ओळखणाऱ्या स्वामीला म्हणजे भगवंताला तो अंगचोरपणा कसा बरे सहन होईल? भगवंत कपट केल्याने फसणारा नाही. म्हणून आपले दास्यत्व कसे पाहिजे? निष्कपट दास्यत्व पाहिजे. दासाची स्वतंत्र मालकी कशावरही नसते. दास म्हणजे दासच असतो, तो कशावरही आपली मालकी गाजवत नाही, हक्क गाजवत नाही. आहे ते सर्व माझ्या स्वामीचे आहे, माझ्या भगवंताचे आहे, असा त्याच्या अंतःकरणात कायमस्वरूपी भाव असतो. संसार जातावर स्वामीची सत्ता असून या संसारावर, माझ्या प्रपंचावर, माझ्या सर्व गोष्टींवर स्वामीची सत्ता आहे आणि मी त्यांचे म्हटलेले जे आहे, त्यांनी सांगितलेले आहे त्याप्रमाणे वागणारा त्यांचा एक नम्रसेवक आहे, अशी आपल्या मनात भावना पाहिजे. दारा म्हणजे पत्नी, सुत म्हणजे मुलगा, गृह, प्राण या सर्वांवर स्वामीची पूर्ण सत्ता असून मी कोणी स्वतंत्र करता किंवा भोगता नाही असे दासाला सतत वाटत राहिले पाहिजे. स्वतःला तो स्वतंत्रपणे पाहत नाही. दास जो आहे तो स्वतःला कधी स्वतंत्रपणे पाहत नाही, तर सर्व सत्ता स्वामीची आहे, माझ्या भगवंताची आहे आणि मी त्यांचा म्हणियारा, म्हणियारा म्हणजे पाईक म्हणजे सेवक आहे, हीच खुणगाठ मनात बांधून स्वामींचे जे मनोगत तेच आपले उचित असा निश्चय बाळगून आणि आपले काया वाचा मन स्वामीला अर्पण करून निरहंकार बुद्धीने दास प्रपंचात वागतो. समर्थांनी या दास्यभक्तीचे निरूपण केलेले आहे. तेव्हा ते म्हणतात काही ओव्यातून, सातवे भजन ते दास्य जाणावे, पडिले कार्य तितुके करावे, सदा सन्निधची असावे देवद्वारी, देवाचे वैभव सांभाळावे, न्यून पूर्ण पडोची नेदावे, चढते वाढते वाढवावे भजन देवाचे. सातवी भक्ती दास्यभक्ती आहे. मग दास काय करतो, त्याने काय केलं पाहिजे? जे जे काम पडेल ते ते सर्व काम त्याने केले पाहिजे. पडिले कार्य तितुके करावे.
देवाच्या द्वारात सदा सन्निधची असावी. आपण सतत देवाच्या द्वारात असावे, म्हणजे देवळात नाही. आपलं शरीर हेच मंदिर आहे आणि आत्मा देव आहे, म्हणून त्याची आठवण आपण सतत ठेवायची की मी देह नाही, मी तर भगवंत आहे, आत्मा आहे. देवाचे वैभव सांभाळावे. पुढे म्हणतात, न्यून पूर्ण पडोची नेदावे, काही कमी पडू देऊ नये, चढते वाढते वाढवावे. भगवंताचे भजन, देवाचे भजन आपण चढते वाढते वाढवावे. भजन देवाचे. काया, वाचा, मन आणि धन ही सर्व भगवंताची आहेत, त्याने आपल्याला दिलेली आहेत दान म्हणून, असा निश्चय मनात बाळगून त्याप्रमाणे ते भगवंताच्यासाठी योजने, अर्थात भगवंताच्या कार्यात वापरणे, याला म्हणतात दास्यभक्ती. देवाचे सांभाळावे. देवाने मला दिलेले देवाचे आहे, ते मी सांभाळण्याकरता एक विश्वस्त आहे, ही भावना दासाची मुख्य करून असते. शरीर राम कार्यात झिजवावे. दास्यभक्ती कशी करायची, अतिशय सुंदर वर्णन या ठिकाणी करतात. आपले शरीर रामकार्यात झिजवावे, वाचेने रामाचे भजन करावे आणि करवावे, स्वतःही करावे आणि इतरांकडून करून घ्यावे. मनाने रामाचे ध्यान करावे आणि धन रामाच्या कार्यात वेचावे, खर्च करावे, म्हणजे त्या प्रभू रामचंद्राला संतोष होतो, समाधान वाटते. धन आणि मन रामाच्या कार्यात कसे खर्च करावे याचे समर्थांनी वर्णन केलेले आहे. ते म्हणतात, भंगलेली देवालय, जी भंगलेली आहेत, जीर्ण झालेली आहेत, ती देवालय सुधारावीत, म्हणजे त्यांचा जीर्णोद्धार करावा. मोडलेली सरोवरे बांधावीत, धर्मशाळा, विहिरी इत्यादिकांचे जीर्णोद्धार करावेत. गज, रथ, तुरंग, हत्ती, रथ, घोडे, सिंहासने, शिबिका, सुखासने तयार करून देवालयाला अर्पण करावीत. मेघडंबऱ्या, छत्रे, चामरे, सुवर्णासने, भुवने, कोठारे, पेट्या, रांजण, हंड्या, बत्ते, दागदागिने, दिव्यांबरे, पुष्पवाटिका, तरुवरांची वने, स्वयंपाकगृहे इत्यादी अनेक गोष्टी आणि स्थळे देवाला यथाशक्ती आपल्या शक्तीप्रमाणे अर्पण करून भगवंताचे उत्सव साजरे करावे. जयंत्या पर्वे महोत्सव, असंभाव्य चालवी वैभव, जे देखता स्वर्गीचे देव तटस्थ होती. आपण अशा रीतीने भगवंताची जयंती महोत्सव साजरे करावे की प्रत्यक्ष स्वर्गातल्या देवाला देखील त्याचा हेवा वाटेल, ते तटस्थ होतील. ऐसे वैभव चालवावे आणि नीच दास्यत्वही करावे. पडिले प्रसंगी सावध असावे सर्व काळ. अशा रीतीने भगवंताचं वैभव, त्याचं आश्चर्य ऐश्वर आपण पुढे चालू ठेवावं. वेळ पडली तर कायमस्वरूपी आपण त्याचे दास्यत्व स्वीकारावे, परंतु सदा सर्व काळ प्रसंगी सावध राहावे. आणखीन देवाला काय बरे अर्पावे? चरण क्षाळने स्नाने आचमने, गंधाक्षते वसने पूजने. स्नाने चरण क्षाळणे म्हणजे भगवंताला स्नान घालावे, त्याचे पाय धुवावे, आचमन करावे, त्याला गंध अक्षता वाहून वस्त्रे उंची वस्त्रे त्याला अर्पण करावी, त्याला घालावी. भूषणे म्हणजे अलंकार दागिने घालावे. आसने जीवने नाना सुमने धूपदीप नैवेद्य. त्यानंतर भगवंताला एका विशिष्ट आसनावर बसवावे, त्याला वेगवेगळ्या फुलांनी सजवावे, त्यानंतर धूप दीप नैवेद्य दाखवावे. सडे संमार्जने करावी, उदक पात्रे उदके भरावी, दारासमोर संमार्जन करावे, रांगोळी काढावी, पाण्याची भांडी पाण्याने भरून ठेवावी, वसने प्रक्षाळून आणावी. उत्तमोत्तमे भगवंताला अर्पण करण्यासाठी जी वस्त्रे आहेत ती अगोदर स्वच्छपणे धुवून आणावीत आणि नंतर त्याला परिधान करावेत. सकळांचे करावे पारपत्य, आलियाचे करावे आतिथ्य, सर्वांचे पारपत्य करावे म्हणजे समाचार घ्यावा, त्यांची चौकशी करावी आणि जो येईल त्याचे आदरातिथ्य करावे. ऐसी हे जाणावी सत्य सातवी भक्ती. अशा रीतीने ही सातवी दास्यभक्ती आहे हे आपण जाणून घ्यावे. पण हे सर्व करायला, या गोष्टी करायला महत्त्व म्हणजे आपल्या चित्तामध्ये प्रेम आणि वाणीवर ताबा पाहिजे. म्हणून समर्थ पुढे लिहितात, वचने बोलावी करुणेची, नाना प्रकारे स्तुतींची, अंतरे निवती सकळांची, ऐसे वदावे. आपण कसं बोललं पाहिजे? करुणेची वचने बोलावी, भगवंताची स्तुती करावी आपल्या मुखाने, जेणेकरून सर्वांची अंतःकरणे शांत होतील. अशा प्रकारचं आपलं बोलणं पाहिजे. अशी आपली दास्यभक्ती करावी. प्रत्यक्ष दास्यभक्ती करता येत नसेल तर निदान मानस पूजा तरी करावी. भगवंताची मूर्ती समोर नाही, मग पूजा करायची नाही का? मनाने करायची. मानस म्हणजे मन, मनाने पूजा करायची, जी आपण भगवंताला रोज करतो मूर्तीवर असताना. आत्ता वर्णन तशी आपल्या मनामध्ये भगवंती मूर्ती आणायची आणि त्याला या प्रकारे त्याचे पूजन करायचे. पुढे महत्त्व सांगतात, जशी देवाची तशी गुरुची दास्यभक्ती करावी. ही दास्यभक्ती समर्थांना फार आवडली. दास्यभक्ती उत्तम प्रकारे केली मारुतीरायांनी, म्हणून त्यांचा दृष्टांत देतात. दास्यभक्तीसाठी कोणी केली श्रेष्ठ भक्ती कोणी केली तर पवनपुत्र हनुमंतांनी केली. समर्थांनी मारुतीराज कित्ता गिरवून स्वतःला रामदास म्हणून घेतले. म्हणून सुरुवातीला बोललो मी, दास होणे म्हणजे बंधनात राहणे नाही, तर बंधनातून मुक्त होणे आहे. मग कोणा दास व्हायचं ते महत्त्वाचं आहे. भगवंताचा दास व्हायचा आहे. समर्थ हनुमान रामाचे दास झाले आणि त्यामुळे ही रामदास त्यांनी नाव घेतलं समर्थांनी. याशिवाय रामदासांनी जो ग्रंथ लिहिला सर्वांसाठी अत्यंत सोपा, त्यातून आपल्याला बोध केलेला आहे, उपदेश केलेला आहे. त्या ग्रंथाचं नाव देखील काय आहे? दासबोध. एवढ्यावरूनही त्यांना ही दास्यभक्ती आवडलेली दिसते. बाकी रामाचा दास झाल्यावर त्यांनी समर्थ ही पदवी दूर राहिली नाही. ही गोष्ट मनात आणली म्हणजे या भक्तीचे प्रचंड स्पष्ट होते, स्पष्टता येते. दास्यत्वाचा पट्टा बाळगल्याशिवाय स्वामी होता येत नाही. दास मात्र मनुष्याचे होऊन श्वानाचे सहोदरत्व मिळवायचे नाही. म्हणजे आपण कोणतेही माणसे दास व्हायचे नाही. मनुष्याचे दास होणे म्हणजे श्वानाचे सहोदर, शब्द संस्कृत आहेत, कुत्र्याचे भाऊ होण्याचे हे लक्षण आहे. जो मनुष्याचा दास बनतो, वर्णन करतात, तो कुत्र्याचा भाऊ. त्या दास्यत्वाची किंमत किती असते हे जग जाणतच आहे. कुत्र्याला किती किंमत आहे हे आपण सर्व ओळखतो. म्हणून मनुष्य दास्य अनुचित ब्राह्मणास, रामी रामदासांचा शेर आहे. दासाला स्वामी एकच असतो. जो दास आहे त्याचा स्वामी एकच असतो. आपले सर्वस्व रामाला अर्पण केल्यानंतर दुसऱ्याला द्यायला आपल्याकडे काहीही उरतच नाही.
पायकी म्हणजे दास्यत्व केल्यापासून सुख प्राप्ती होणार नाही. भगवंताचे दास का व्हायचे? आपल्या सर्वांना सुखाची इच्छा आहे, सुख प्राप्ती व्हावी अशी इच्छा आहे, मिळत नाही तो भाग वेगळा आहे, परंतु आपली इच्छा प्रत्येकाची आहे, मला सुख प्राप्त व्हावे. म्हणून त्या समोर सांगतात की आपण भगवंताचे दास व्हावे. दास्य भक्ती केल्याशिवाय सुखप्राप्ती होणार नाही. काम, क्रोध इत्यादी शत्रूंना जिंकल्याशिवाय परमात्म्याची सेवा घडणार नाही. जीवावर आपण उदार व्हावे. आपल्या जीवावर आपण उदार व्हावे म्हणजे जीवभाव देवाच्या पायावर व्हावा. थोडक्यात आपली देहबुद्धी जी आहे ती भगवंताच्या चरणी अर्पण करावी. कारण का देव सर्व योगक्षेम चालवतो, भगवंत सर्वांचा योग क्षेम चालवतो, सर्व प्रकारे सर्वांचा सांभाळ करतो. सर्वांना मृत्यू हा आहे, एकही चुकला नाही. या लोकात जो जन्माला आलेला आहे, स्वर्गात आलेला असेल, पाताळात असेल, तिन्ही लोकांमध्ये ज्याचा ज्या जन्म झालेला आहे त्याला मृत्यू हा निश्चित आहे. स्वर्गात देखील ते खाली येतात मृत्यू लोकामध्ये, म्हणजे त्यांचा मृत्यू निश्चित आहे. परंतु जर भय बाळगाल तर अवकळा प्राप्त होईल आणि निर्भय होऊन राहाल तर मोलाला चढाल, आपले मूल्य वाढेल. जर आपण निर्भय राहिलो प्रपंचामध्ये तर आपले मूल्य वाढेल, आपली किंमत वाढेल. मग मनुष्य निर्भय कधी होऊ शकतो? सर्वांना भय आहे. सर्वात मोठं भय मरणाचं आहे, ते पण जाईल, पण कधी जाईल? भगवंताच्या नामस्मरणाने आपलं ते पण भय जाईल. म्हणून म्हटलं निर्भय होऊन राहाल तर मोलाला चढाल. शूर पुरुष शत्रूवर विजय मिळवतो आणि नंतर स्वामीकडून, आपल्या मालकाकडून मानाचे पद मिळवतो. तृणतनुवत सनू, तृणतनुवत तनु सोनेच्या पाषाण, असा जो पुरुष आहे त्याला सोने हे कसे असते? दगडासारखे असते आणि आपले शरीर म्हणजे गवताप्रमाणे मानतो तो. अशी ज्या दासाची वृत्ती झाली, अशा प्रकारे ज्या दासाची वृत्ती झाली, निरपेक्ष झाली, तो स्वामी इतका सत्ता जगावर गाजवतो. विश्वास, श्रद्धा, निष्ठा असल्याशिवाय पाईकाला किंमत नाही, सेवकाला किंमत नाही. दासाला किंमत कधी येते, महत्त्व कधी येते दासाला? विश्वास, श्रद्धा, निष्ठा या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर आपल्याला दासाला किंमत येते, नाहीतर येत नाही. म्हणून स्वामीपदी अनन्य असणे, भगवंताच्या चरणी अनन्य असणे हेच या दास्यभक्तीचे मुख्य अंग आहे. दास्यभक्ती रामभक्त हनुमंतासारखी कोणीही केलेली नाही. म्हणून या भक्तीचे मर्म अंगी मांडण्यासाठी मुमुक्षूंनी, ज्यांना मोक्ष प्राप्त करायचा आहे, भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, त्यांनी मारुतीची उपासना करावी. मुमुक्षूंची या हनुमंताचरणी प्रार्थना करावी. काय प्रार्थना करावी? स्वतः जगद्गुरू प्रार्थना करतात हनुमंतरायाकडे. एक अभंग सुंदर आहे त्यांचा, ते म्हणतात त्यावरून, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा, शूर आणि धीर, शूर आणि धीर, स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू सादर, तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा, अंजनीची या कुमरा, अंजनीची या कुमरा. तुकाराम महाराज म्हणतात या अभंगातून, हे हनुमंतराया, मी तुला शरण आलो. दोनदा म्हणतात, शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. हे रामाच्या दूता, रामाच्या सेवका, रामाच्या दासा, मी तुला शरण आलेलो आहे, मी तुला शरण आलेलो आहे. हीच अनन्य भक्ती आहे. हे हनुमंतराया, मला भक्ती कशी करायची माहीत नाही, म्हणून तुम्हाला भक्तीच्या वाटा दाखव. तू कोण आहे? सुभट आहे. हनुमंतराय फार मोठे योद्धा होते. सुभट म्हणजे योद्धा. तेव्हा तुम्ही मला भक्ती कशी करायची त्याच्या वाटा दाखवा. वास्तविक पाहता हे साधू संत असतात, त्यांना या सगळ्याची काही आवश्यकता नाही, पण आपल्या आधी ते येतात अवतार घेऊन आणि आपल्याला डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवतात. तसंच इथे आहे. वास्तविक महाराजांना भक्ती कशी करायची माहीत नव्हतं का? पण त्यांनी आपल्यासाठी विचारलं हनुमंतरायांना, मला भक्तीच्या वाटा दाखवा. हे हनुमंतराय, तू कसा आहेस? शूर आणि धीर हे दोन गुण आहेत मारुतीरायाचे आणि महत्त्व पुढे होऊन आले. स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू सादर. आपल्या स्वामीच्या कार्यासाठी, रामरायाच्या कार्यासाठी तू सदैव हात जोडून सादर तत्पर असतो. मारुतीची कोणती मूर्ती बघा, त्याचे हात जोडलेले असतात. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसेल मूर्तीचे हात जोडलेले आहे रामरायापुढे.
शेवटी म्हणतात, हे अंजनीच्या कुमरा, तू मला भक्तीच्या वाटा दाखव. आणि हा मारुती आहे तरी कोण? ठीक आहे, अंजनी मातेला पुत्र आहे, पण खरा तो भगवान शंकराचा अवतार आहे. तुका म्हणे रुद्रा, अंजनीच्या कुमरा, मला त्या भक्तीच्या वाटा दाखव. दास संकटकाळी सुद्धा स्वामीचा सुद्धा उपयोगी पडतो. दास जो असतो तो संकट आल्यानंतर आपल्या मालकाच्या उपयोगी पडतो. रामायण सांगायची आवश्यकता नाही. ज्या वेळेला लक्ष्मणाला बाण लागला, मूर्छित झाला, त्यावेळेला रामाची अवस्था काय होती माहिती आहे सर्वांना. मग त्यावेळेला कोणी काढलं त्यातून बाहेर? दासाने काढलं. आणि भूतदया प्रेरित असल्यामुळे, दास हा भूतदया प्रेरित असल्यामुळे म्हणजे त्याच्या मनामध्ये सर्व भूतांबद्दल दया असते आणि त्यामुळे तो आपला देह जगाच्या उपकारार्थ घालवत असतो आणि हे त्याचे ब्रीद असते, हे त्याचे ध्येय असते. आणि त्यामुळे अशा रीतीने परम उन्नतता आपल्याला प्राप्त होते. आज आपण या ठिकाणी आजचं पूर्ण करूया आणि पुढे आपण पुढची भक्ती त्याचा अभ्यास करूया.